कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात ग्रामीण भागामध्ये सन एकोणीसशे त्र्याहत्तर ते दोन हजार नऊ असे तब्बल छत्तीस वर्षे शिक्षण क्षेत्रात सेवावृत्तीनं काम केलेल्या गुरुवर्य अनंत जोशी यांचा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये ब्राह्मणआळी येथील सभागृहात समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याला खेडमधील पेन्शनर्स संघटनेचे उपाध्यक्ष प्रकाश वैद्य, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष आबा निकम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर, माजी नगराध्यक्ष तथा ज्ञानदीप शिक्षण संस्था अध्यक्ष अरविंद तोडकरी, ब्रह्मकुमारी स्वरूपा दिदी, ब्रह्मकुमारी संजीवनी दिदी, संतोष पाटणे, नितीन नांदगावकर यांच्यासह खेड तालुका गृहरक्षक दलातील जवान उपस्थित होते. ए टी जोशी यांनी घडवलेले विद्यार्थी आमदार, नगराध्यक्ष, उद्योजक, अभियंते, शिक्षक बनून समाजाची सेवा करत आहेत. सर्व क्षेत्रात त्यांच्या शिक्षकगण असल्यानं अमृत महोत्सवी कार्यक्रमाला अनेकांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजन त्यांची पत्नी अंजली जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे ज्येष्ठ पुत्र अतुल जोशी, सून स्वाती जोशी, कनिष्ठ पुत्र अनुज जोशी, सून स्वरा जोशी यांनी केले होते.